महाडमध्ये पूर परिस्थिती निर्माण, आमदार भरतशेठ गोगावले यांनी केली पाहणी, प्रशासनाला सतर्क राहण्याचे केले निर्देश. महाडमधील सुकट गल्ली, दस्तुरी नाका, गांधारी परिसरात पुराचं पाणी, सावित्री नदीने केलं रौद्ररूप धारण. बिरवाडी कुंभारवाडा रस्त्यावर आलं पाणी. आज गुरुवार 25 जुलै रोजी महाड पोलादपूरमध्ये तुफान पाऊस बरसतोय. डोंगर माथ्यावरती जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सकाळीच महाडमध्ये सावित्रीने धोक्याची पातळी ओलांडली. काल नदी तुडी भरून वाहतीये. बिरवाडीमधील कुंभारवाडा परिसरामध्ये रस्त्यावर पाणी आलंय. अशातच महाडचे कार्य तत्पर आमदार भरतशेठ गोगावले यांनी सकाळीच पूर परिस्थितीचा आढावा घेत महाड शहरातील सुकट गल्ली, दस्तूर नाका परिसरात पाहणी केली. त्यांच्यासोबत महाडचे प्रांताधिकारी ज्ञानोबा बानापुरे, नगर परिषद मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांच्याशी संभाव्य परिस्थितीबाबत चर्चा करून आमदार भरतशेठ गोगावले हे मुंबईमध्ये मुंबई गोवा महामार्गाच्या मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होत असलेल्या आढावा बैठकीसाठी रवाना झालेत. महाडमधील संभाव्य परिस्थितीचा आढावा घेत आमदार गोगावले यांनी प्रशासनाला सूचना केलेल्या आहेत. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, शिवसेना शहर संघटक सिद्धेश पाटेकर, माजी नगरसेवक सुनील अग्रवाल, दीपक सावंत इत्यादी पदाधिकारी देखील उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
सर्व आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शहर प्रमुख, माजी नगरसेवक ही सगळी मंडळी, प्रांत, शिवो आणि पोलीस अधिकारी हे सगळे येऊन आम्ही आत्ता पाणी करतोय. ही सुकट गल्ली म्हणून आहे, इथं थोडंसं पाणी शिरलेलं आहे नेहमीप्रमाणे. बाकी काही दस्तुरी नाक्यावर थोडं शिरलेलं आहे. पण महाड शहरामध्ये आत्तापर्यंत जेवढा पाऊस झाला त्याचा आम्हाला म्हणजे दुकानदारांना काय अजून अडचण निर्माण झाली नाही, ती होऊ नये एवढी आम्ही काळजी घेतोय. सर्व अधिकारी वर्ग अलर्ट आहेत, कुठेही अडचण येणार नाही अशा प्रकारचं नियोजन आहे आमचं. आणि बघूया, शेवटी निसर्ग आहे, किती पाऊस किती प्रमाणामध्ये अजून राहतोय, बंद होतोय. जर आता थांबला तर ठीक आहे, नाही थांबला तरी आपली यंत्रणा सर्व सज्ज आहे आणि भारी काय अडचण होईल असं मला वाटत नाही. NDRFची टीम आहे, सगळे आम्ही अलर्ट आहोत आणि आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी पण अलर्ट आहेत. तर उत्स्फूर्तपणे जर म्हणणं येत असेल तर मी त्यांचं स्वागत करतो की जो गाळ आपल्या सरकारने, शासनाने, मुख्यमंत्री सगळ्यांनीच मिळून आम्ही जो काही काढला आहे, आमदार, खासदार आम्ही सगळ्यांनी मिळून, की जेणेकरून त्याचा फायदा झालेला थोडासा आम्हाला दिसतोय. अजूनही पुढच्या वर्षी जो काय राहिलेला गाळ आहे संपूर्ण काढण्याची आमची जबाबदारी आम्ही घेतोय. तुमची जबाबदारी आता बाकीची उचला तुम्ही, आमची जबाबदारी निवडणूक झाल्यानंतर ह्या सगळ्या नद्यांचा परत गाळ जो काय थोडा राहिलेला तो काढून महाडला जे गेले 2 वर्ष जे काय अडचण भासली नाही तशी पुढेही भविष्यात भासू नये अशा प्रकारचं आमचं नियोजन राहील.